नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, नुकतेच आपण चॅनलवरती कोथिंबीर पिकासंदर्भामध्ये 2-3 व्हिडिओ त्या ठिकाणी दिलेले आहे. त्या व्हिडिओला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्नसुद्धा त्या व्हिडिओमध्ये आलेले आहे आणि त्याच्यातला कॉमन प्रश्न जो होता तो म्हणजे शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये कोथिंबीर पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होत नाही, परिणामी उत्पादन कमी निघतं, खर्च जास्त लागतो आणि कोथिंबीर पीक परवडत नाही. तर याच विषयाला अनुसरून शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहे, ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो कोथिंबीरीची जोमदार वाढ होण्यासाठी कोथिंबीर पेरणी केल्याच्या नंतर एक खत व्यवस्थापन आणि 2 फवारण्या मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या कोथिंबीरीची चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाढ होईल, कोथिंबीर कोवळी लुसलुशीत हिरवीगार आणि पालेदार होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कोथिंबीर उत्पादक शेतकरी असाल, नुकतीच कोथिंबीरीची पेरणी तुम्ही केली असेल किंवा भविष्यात तुम्ही पेरणी करणार असेल तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ चुकू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि पहिल्यांदाच तुम्ही आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशनही तुम्हाला मिळेल. त्यातल्या त्यात शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाची संपूर्ण नवनवीन माहिती आपण चॅनलवरती देत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. सर्वप्रथम आपण कोथिंबीर पिकाचं जे काही खत व्यवस्थापन आहे तर त्या खत व्यवस्थापनासंदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, ॲक्च्युली आपण कोथिंबीर पेरणी करते वेळीच कोथिंबीर पिकाला जे काही खत आहे तर ते देत असतो. तर पेरणीवेळी जर तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट आणि 24-24-0 या खताचा वापर केला असेल तर तुमचं कोथिंबीरीचं पीक हे 15 ते 20 दिवसाचं झाल्यानंतर, म्हणजे ज्यावेळेस कोथिंबीर पीक हे तिसऱ्या ते चौथ्या पानावर असतं त्यावेळेस तुम्हाला प्लेन युरियाचा डोस कोथिंबीर पिकाला द्यायचा आहे, एकरी 20 ते 25 किलो अशा पद्धतीने. आपल्याला उन्हाळी हंगामामध्ये जास्त युरियाचा वापर करायचा नाही आहे, 20 ते 25 किलो युरिया पुरेसा आहे एका एकरसाठी. किंवा सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही कोणत्याही पद्धतीचं खत व्यवस्थापन केलं नसेल, म्हणजे पेरणीवेळी दिलं नसेल, तर यावेळेस तुम्हाला 24-24-0 एकरी एक बॅग आणि त्याच्यासोबत 10 ते 15 किलो युरिया असा मिक्स करून खताचा डोस कोथिंबीर पिकाला द्यायचा आहे आणि लगेच तिथं तुम्हाला पाणी व्यवस्थापन करायचं आहे. पाणी व्यवस्थापन करत असताना जर तुम्ही कोथिंबीर पीक हे वाफ पद्धतीमध्ये लावलं असेल तर पूर्णपणे वाफ हे तुडुंब भरतील पाण्यानं, अशा पद्धतीनं पाणी द्यायचे, जेणेकरून आपण जे काही खत देणार आहे, म्हणजे जे काही खत आपण कोथिंबीरीला फेकणार आहे तर त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावडर असतं आणि युरियाचा आपण त्याच्यात वापर करणार आहे, तर ते पावडर त्या कोथिंबीरीच्या पानावर पडू नये, तो युरिया पानावर पडून त्या पानावर जळ होऊ नये, त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे, जेणेकरून ते पावडर वगैरे व्यवस्थित पानावरलं तिथं धुवून जाईल. जर पाणी व्यवस्थापन करण्यासाठी शेतकरी मित्रांनो रेन पाईप किंवा स्प्रिंकलर असेल तर अतिउत्तम, त्यामुळे कोथिंबीर पिकाचे जे काही पानं आहे तर ते पूर्णपणे धुवून जातात आणि त्या खतामध्ये असलेल्या पावडरचा किंवा युरियाचा पानावर पडून अनिष्ट परिणाम त्या ठिकाणी होत नाही. तर अशा पद्धतीनं पहिलं आपल्याला खत व्यवस्थापन करणं तिथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच काळामध्ये म्हणजे कोथिंबीर पीक हे 16 ते 20 दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेस असतं त्यावेळेस आपल्याला पहिली फवारणी कोथिंबीर पिकामध्ये काढणं गरजेचे आहे. तर याच्यामध्ये आपल्याला घटक कोणते घ्यायचे, तर शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला ॲमिनो ॲसिड हे घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं टॉनिक तुम्ही घेऊ शकता.
आता ह्याच कंपनीचं घ्या असं वगैरे मी तुम्हाला सांगणार नाही किंवा स्पेसिफिक टॉनिकचं नाव तुम्हाला मी सांगत नाही. फक्त ॲमिनो ॲसिड हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं टॉनिक तुम्ही घेऊ शकता. प्रमाण घ्यायचं त्याचं तुम्हाला 40 ml प्रति 20 लिटरच्या पंपसाठी. किंवा ॲमिनो ॲसिड जर तुम्हाला नाहीच मिळालं तर तुम्ही सीवीड एक्स्ट्रॅक्ट, ज्यामध्ये बायोविटा एक्स नावाचं जे काही टॉनिक मिळतं, या टॉनिकचा प्रति 20 लिटरसाठी 40 ml अशा पद्धतीने वापर करू शकता. आता सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला जर कोथिंबीर पिकामध्ये रस शोषण करणारी कीड असेल, म्हणजे पांढरा मावा असेल, काळा मावा असेल किंवा हिरवे तुडतुडे असेल, तर त्याच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही इमिडाक्लोप्राइड 17.8% असलेलं हा जो घटक आहे तर कोणत्याही कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी इमिडाक्लोप्राइड घेऊ शकता. प्रति 20 लिटरसाठी 15 ml त्याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही जर इमिडा नाही घेतलं तर तुम्ही उलाला घेऊ शकता 10 ते 12 ग्रॅम. किंवा हे दोनही तुम्हाला उपलब्ध नाहीच झाले तर तुम्ही टाटाचं रोगर घेऊ शकता 30 ml प्रति 20 लिटरच्या पंपसाठी. त्यासोबत एक चांगलं बुरशीनाशक ज्यामध्ये M45 किंवा साफ पावडर दोन्हीचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे 40 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपसाठी. अशा पद्धतीनं तुम्हाला पहिली फवारणी जी आहे तर ती कोथिंबीर पिकावर तिथं काढणं गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरी आणि महत्त्वाची फवारणी जी करायची आपल्याला तर ती फवारणी आपलं कोथिंबीरीचं पीक हे 24 ते 27 दिवसाच्या दरम्यान असताना करणं तिथं गरजेचे आहे. मग याच्यामध्ये तुमच्या कोथिंबीरीची चांगल्या प्रकारे वाढ झाली पाहिजे, कोथिंबीर पालेदार झाली पाहिजे, कोथिंबीर पिकामध्ये ग्रीनरी आली पाहिजे, कोवळी लुसलुशीत आणि शायनिंग कोथिंबीरीला त्या ठिकाणी आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला जिब्रेलिक ॲसिडचा वापर करायचा आहे फवारणीमध्ये. कोणत्याही कंपनीचं जिब्रेलिक ॲसिड तुम्ही वापरा, प्रमाण 30 ते 35 ml प्रति 20 लिटरच्या पंपसाठी. त्यासोबत शेतकरी मित्रांनो कोथिंबीरवर पिवळा डाग वगैरे पडू नये त्यासाठी तुम्हाला प्रोपिकोनॅझोल या बुरशीनाशकाचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे 30 ते 35 ग्रॅम. आणि त्यासोबत तुम्हाला जर दुसऱ्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो रस शोषण करणारी कीड जर दिसत असेल, प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला कीटकनाशकाची फवारणी करायची, नाहीतर त्याची गरज नाही. आता कीटकनाशकामध्ये सुरुवातीला जर तुम्ही इमिडा घेतला असेल तर तुम्हाला बदलून कीटकनाशक घ्यायचं, म्हणजे तुम्ही उलाला घेऊ शकता किंवा मग रोगर घेऊ शकता. सुरुवातीला जे घेतलं तेच तुम्हाला दुसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचं नाही. प्रमाण मी तुम्हाला ऑलरेडी कीटकनाशकाचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो एक खत व्यवस्थापन आणि 2 फवारण्या कोथिंबीर पिकामध्ये तुम्हाला मी सांगितलेल्या पिरियडमध्ये काढणं त्या ठिकाणी गरजेचे आहे, ज्यामुळे नक्कीच तुमच्या कोथिंबीर पिकाची जोमदार वाढ होईल, कोथिंबीर पालेदार होईल, कोथिंबीरीमध्ये चांगल्या प्रकारची ग्रीनरी आणि शायनिंग येईल शेतकरी मित्रांनो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.